कवितेचं शीर्षक आहे पेन आणि शाई. एकदा काय झाले, करण्या निघाले गाई गाई, पण पलंगावरच जोरजोरात भांडू लागले पेन आणि शाई. पेन होता प्रमुख, मग तावातच म्हणाला शाईला, बापाच्या कष्टाची सर येईल का गं आईला? पुढे तो तावातावाने बोलू लागला, शाईसमोर मस्त शब्दरूपी डोलू लागला. म्हणू लागला तो, मी आहे कुटुंबाचा प्रमुख, माझ्याशिवाय कोण बघणार होते तुझे मुख? माझ्या उभ्या राहण्याने ताठ राहतो आपल्या कुटुंबाचा कणा. तू असते घरीच ग, पण मला सांभाळावा लागतो स्वाभिमानाचा बाणा. आईने ऐकले बोलणे सगळे बसून एकदम शांत. बोलून गेली ती, कामाच्या माझ्या कदर नाही हीच मोठी खंत. शाईशिवाय कोणी विचारेल का हो पेनाला? मी नाही राहिले तर सोबत घेणार आहे का हो मेनाला? आतापासून मीही धरते सर्व कामामध्ये मौन, मग कसे होणार बघा तुम्ही या जगामध्ये गौण. मी राहिली सोबत म्हणून तुम्हालाही थोडीशी तरी हिंमत आहे. मालकाच्या हातात पण तुम्हाला माझ्यामुळेच तर किंमत आहे. पेन मग रडू लागला, म्हणत पुन्हा, असे करणार नाही बाई. मग तेव्हापासून आनंदाने राहू लागले पेन आणि शाई. मग तेव्हापासून आनंदाने राहू लागले पेन आणि शाई. धन्यवाद मित्रांनो.